तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण विद्यार्थ्यांनो अतिशय स्पेशल असलेले समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. अतिशय स्पेशल हा सुपर क्लास राहणार आहे आणि त्या कारणास्तव आपण सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर त्याच्यापूर्वी आपण पाहूया चारशे सत्तर पेजेसचे आपण पी डी एफ जे आहे या दोन्हीही भरतीसाठी महत्त्वाचे तयार केलेले आहे. फक्त आणि फक्त वन फोर नाईन मध्ये ते दिले जात आहे, मिळत आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी सर्वांनी नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले असेल तर एकदम फ्रीमध्ये असेल सबस्क्राईब करणं लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढे कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेही नाही जायचं आहे. मग सुरुवात करूया सुपर क्लासला. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. तिमिराकडून तेजाकडे, तिमिराकडून तेजाकडे हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक जे आहे विद्यार्थ्यांनो कोणाचे आहे, लेखक कोण आहे ते विचारलेलं आहे. इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर, कुसुमाग्रज किंवा भालचंद्र नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच या ठिकाणी काय, तर या ठिकाणी नरेंद्र दाभोळकर यांचे तिमिराकडून तेजाकडे हे पुस्तक आहे. प्रश्न दुसरा, ता राज्यातील दर सॉरी राज्यपाल दर किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतो ते आपल्याला सांगायचं आहे. राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतो सर्वांना माहित आहे, तर किती वर्षांनी, पाच वर्ष, चार वर्ष, तीन वर्ष किंवा या ठिकाणी दोन वर्ष. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक ऑप्शन्स योग्य आहे, तर पाच वर्षांनी जे आहे राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करत असतो. तर सत्यशोधक समाजाची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली होती, कोणत्या दिवशी झालेली होती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. समाजाचं नाव लक्षात घ्या, सत्यशोधक समाज आहे. तेवीस सप्टेंबर अठराशे सत्याहत्तर, तेवीस सप्टेंबर अठराशे बहात्तर, अठराशे चौऱ्याहत्तर किंवा तेवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य राहणार आहे. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जे उत्तर आहे आपले या ठिकाणी सॉरी तेवीसच्या जागी चोवीस आपल्याला घ्यायचं आहे. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या रोजी जे आहे विद्यार्थ्यांनो काय तर सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली आहे. प्रश्न या ठिकाणी पुढचा की कोणते फळ डोळ्यासाठी अमृतासारखे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. डोळ्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणारे फळ दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? ऑप्शनमध्ये अंगूर, आंबा, संत्रा, आवळा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आवळा हे जे फळ आहे डोळ्यासाठी अतिशय जास्त अमृतासारखे असलेले फळ आपल्याला दिसते.
प्रश्न पाचवा की जयंत नारळीकर यांचे आत्मचरित्र दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहे विद्यार्थ्यांनो जयंत नारळीकर. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे करेचे पाणी, स्मरणगाथा, चार नगरातील माझे विश्व किंवा कृष्णाकाठ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन या ठिकाणी योग्य आहे. चार नगरातील माझे विश्व हे जे आहे जयंत नारळीकर यांचे आत्मचरित्र आहे. तर प्रश्न या ठिकाणी सहावा, आंबा, संत्री, लिंबू, आवळा हे चारही जे फळ आहे ते कशा प्रकारची त्यांची चव असते ते विचारलेलं आहे. फळाचं नाव लक्षात घ्यायचं आहे. आंबा, संत्री, लिंबू, आवळा, खारट, आंबट, तुरट किंवा या ठिकाणी या ठिकाणी पानसट. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच आंबट प्रकारचे हे दिलेले सर्व जे फळ आहे त्यांची चव असलेली दिसते. प्रश्न सातवा, क्ष किरण जास्त प्रमाणावर शरीरावर पडल्यास काय होते ते आपल्याला सांगायचं आहे. जसे की अल्फा किरण, बीटा किरण, रेंटझोन किरण असे आपण बरेच किरण आहेत. तर त्या त्यापैकी विचारलेले आहे क्ष किरण हे तर कर्करोग, रक्ताशय, दत्त रोग जे आहे विद्यार्थ्यांनो क्ष किरण सर्वात जास्त प्रमाणावर शरीरावर पडल्या कारणास्तव होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न अठरावा आठवा. तर विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ ऑप्शनमध्ये आहे मोरगाव, सिंधटेक, ओझर किंवा रांजणगाव. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन या ठिकाणी विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ ओझर या ठिकाणी स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नवव्या क्रमांकाचा की राज्यपाल होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे किंवा असावी लागते ते विचारलेलं आहे. राज्यपाल होण्यासाठी तर ऑप्शनमध्ये आहे पंचवीस वर्ष, तीस वर्ष, वीस किंवा पस्तीस. तर ऑप्शन क्रमांक चार चार म्हणजेच पस्तीस वर्ष जे आहे राज्यपाल होण्याची किमान वयोमर्यादा ही ठेवण्यात आलेली दिसते. तर प्रश्न दहावा, मुस्लिम लीगची स्थापना कोणाच्या नेतृत्वाखाली झालेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते व्यक्ती होते ते नेतृत्वाखाली ज्यांची स्थापना झाली? मेहंदी अली, मुश्ताक हुसेन, वरील दोन्ही किंवा मोहम्मद अली. तर ऑप्शन क्रमांक तीन मुश्ताक हुसेन, मेहंदी अली या दोघांच्याही या ठिकाणी नेतृत्वाखाली मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. कव्हर करूया प्रश्न अकरावा. तर प्रश्न अकरावा असा आहे की आर बी आय बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. आर बी आय जी की भारताची सर्वोच्च बँक आहे विद्यार्थ्यांनो, त्याची जी स्थापना आहे कोणत्या वर्षी झाली? एक एप्रिल अठरा एकोणीसशे सदतीस, एक एप्रिल एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे बत्तीस किंवा एकोण एकोणीसशे पस्तीस. तर ऑप्शन क्रमांक चार एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस या वर्षी या दिवशी आर बी आय बँकेची स्थापना झालेली आहे. प्रश्न बारावा, हडप्पा संस्कृतीचा शोध जो आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तींमार्फत लागलेला आहे किंवा लावण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. संस्कृती लक्षात घ्या, हडप्पा संस्कृती आहे. दयाराम सहानी, प्रदीप सहानी, संजय सहानी किंवा अजय सहानी. तर ऑप्शन क्रमांक एक दयाराम सहानी यांनी जे आहे हडप्पा संस्कृतीचा शोध लावलेला आहे.
प्रश्न तेरावा, अंदमान बेटावरील सर्वात मोठा देश कोणता आहे? दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे जे की सर्वात मोठा आहे. तसं तर सर्वात छोटे आहेत पण पर्यायापैकी सर्वात मोठा सांगायचा आहे. श्रीलंका, भूतान, नेपाळ, म्यानमार. तर ऑप्शन क्रमांक चार म्यानमार हा जो देश आहे अंदमान बेटावरील सर्वात मोठा असलेला दिसतो. चला मग पुढचा घेऊया आपण. या ठिकाणी पेडॉलॉजी या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो ते विचारलेलं आहे. पेडॉलॉजी या शास्त्रामध्ये जसे सायकोलॉजी असते तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे. हवा, पाणी, माती किंवा नदी. तर ऑप्शन क्रमांक तीन मातीचा जो अभ्यास आहे पेडॉलॉजी शास्त्रामध्ये होत असतो. प्रश्न पंधरावा कवर करूया. सर्वांनी शांत बसा या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे की कशा प्रकारचे वाक्य आहे. मराठी व्याकरणविषयी हा प्रश्न आपण घेतलेला आहे. सर्वांनी शांत बसा हे कशा प्रकारचे वाक्य आहे? केवल वाक्य, सहयोगी, आज्ञार्थी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन आज्ञा करण्यात आलेली आहे. सर्वांनी शांत बसा म्हणजेच काय, या ठिकाणी एक आज्ञा झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर आज्ञार्थी हे वाक्य असलेले आपल्याला लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्या समोर आहे सोळावा की रंगरेषा व्यंगरेषा हे पुस्तक जे आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाचं पुस्तक आहे. ब या ठिकाणी टी सी एसने विचारलेलाच प्रश्न आहे. रंगरेषा व्यंगरेषा इरावती कर्वे, मंगेश तेंडुलकर, बहिणाबाई चौधरी, विश्वास पाटील. ऑप्शन क्रमांक दोन मंगेश तेंडुलकर यांनी जे आहे व्यंगरेषा रंगरेषा व्यंगरेषा हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न सतरावा, उत्तराखंड राज्यामध्ये खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण दिलेल्या पर्यायापैकी स्थित आहे? उत्तराखंड राज्याविषयी प्रश्न आहे. कोणते थंड हवेचे ठिकाण ते? तोरणमाळ, सातमाळा, अल्मोडा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन अल्मोडा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या उत्तराखंड राज्यामध्ये स्थित आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी अठरावा, खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते? दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे. अरबी समुद्राला मिळणारी नदी ऑप्शनमध्ये आहे कावेरी, कृष्णा, नर्मदा किंवा गोदावरी. ऑप्शन क्रमांक तीन नर्मदा ही जी नदी आहे अरबी समुद्राला जाऊन मिळणारी ही नदी पर्यायामध्ये दिसते. प्रश्न एकोणीसावा की महात्मा गांधी सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? सांगा. महात्मा गांधी सेतू माहित असेल तर लगेच कमेंट करायचं आहे उत्तर. तर कृष्णा नदी, गंगा नदी, भीमा किंवा नीरा. तर ऑप्शन क्रमांक दोन गंगा नदीवर कोणते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महात्मा गांधी सेतू स्थित असलेले आपल्या सर्वांना माहित असावे की आहे. प्रश्न विसावा की सद्भावना दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचा जन्मदिवस साजरा होतो? सद्भावना दिवस म्हणून ऑप्शनमध्ये आहे महात्मा गांधी, इंदिरा गांधी किंवा या ठिकाणी राजीव गांधी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन राजीव गांधी यांचा जो जन्मदिवस आहे सद्भावना दिवस म्हणून साजरा होताना आपल्या सर्वांना दिसतो.
प्रश्न एकविसावा, गोदावरी व प्रवरा या दोन नद्यांचा जो संगम आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते विचारलेलं आहे. दोन नद्या एकत्र मिळालेल्या आहेत तर ते कोणत्या ठिकाणी? गोदावरी तसेच प्रवरा ह्या दोन नद्या विचारलेल्या आहे. टोके, पुणे, धुळे किंवा बीड. ऑप्शन क्रमांक एक टोके या ठिकाणी गोदावरी प्रवरा या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. प्रश्न बावीसावा की लोकलेखा समितीचा जो कार्यकाल आहे एकूण किती वर्षाचा असतो ते विचारलेलं आहे. समिती आहे लोकलेखा समिती, तर एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष किंवा पाच वर्ष. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. एक वर्षाचा लोकलेखा ही जी समिती असते या समितीचा कार्यकाल असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न तेविसावा, केळी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? आपण हा क्वेश्चन्स पूर्वीही कव्हर केलेला आहे. केळी संशोधन केंद्राविषयी आहे कागल, यावल, माजलगाव, मोजरी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच कोणत्या यावल या ठिकाणी केळी संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न चोवीसावा की विजापूर या ठिकाणी खालीलपैकी कोणती वास्तू स्थित आहे ते सांगायचं आहे. ठिकाण लक्षात घ्या, विजापूर ह्या ठिकाणाविषयी आपल्याला जो प्रश्न आहे तो विचारलेला आहे. तर ताजमहाल आहे का? नाही, ताजमहाल आग्रा येथे आहे. चार मिनार तर नाहीच, गोलघुमट या ठिकाणी, अशोक स्तंभ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्याला तीन योग्य आहे. या ठिकाणी गोलघुमट ही जी वास्तू आहे ती विजापूर येथे आहे. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, मुळा व मुठा या दोन दोन नद्यांचा जो संगम आहे तो कोणत्या ठिकाणी झालेला आहे? सर्वांना उत्तर असेल मुळा मुठा या दोन नद्यांचा संगम, ठाणे, पुणे, वर्धा, धुळे. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच पुणे या ठिकाणी मुळा तसेच मुठा या दोन नद्यांचा जो संगम झालेला आहे तो आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न सव्वीसावा की भारतातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार विचारलेला आहे. भारतातील सर्वोच्च तर विचारलेलाच आहे, पण स्पेशली विचारलेला आहे की शौर्य पुरस्कार कोणता आहे? भारतरत्न, परमवीर चक्र, पद्मभूषण किंवा पद्मविभूषण. तर ऑप्शन क्रमांक दोन परमवीर चक्र हा जो पुरस्कार आहे भारतातील कोणता आहे विद्यार्थ्यांनो? सर्वोच्च शौर्य पुरस्कार असलेला दिसतो. प्रश्न सत्तावीसावा, पहिले रेल्वे सुरू झाल्याची भारतामध्ये जेव्हा पहिली रेल्वे सुरू झाली होती त्याची जी सर्वप्रथम जी बातमी आहे ती कोणत्या वृत्तपत्रात छापण्यात आलेली होती आणि संपूर्ण देशाला जर आपण म्हणू शकतो की कळवण्यात आलेलं होतं की भारतात पहिली रेल्वे सुरू झालेली आहे. ज्ञानोदय, दर्पण, केसरी किंवा प्रबुद्ध भारत. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक ज्ञानोदय वृत्तपत्रामध्ये ही बातमी छापण्यात आलेली दिसते. तर प्रश्न अठ्ठावीसावा, भटनागर पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात दिला जातो ते विचारलेलं आहे. पुरस्काराचं नाव भटनागर पुरस्कार आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विज्ञान, तंत्रज्ञान, वरील दोन्ही किंवा साहित्य. ऑप्शन क्रमांक तीन तंत्रज्ञान तसेच विज्ञान या दोन्ही क्षेत्रामध्ये भटनागर हा जो पुरस्कार आहे तो प्रदान केला जातो.
प्रश्न एकोणतीसावा, बायोगॅस खालीलपैकी कोणत्या दोन प्रमुख वायूचे मिश्रण आहे ते सांगायचं आहे. बायोगॅस हे कोणत्या वायूचे मिश्रण आहे? कार्बन डायऑक्साईड, मिथेन, वरील दोन्ही किंवा कार्बन मोनॉक्साईड. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मिथेन तसेच कार्बन डायऑक्साईड जो आहे या दोन्ही वायूचे मिश्रण म्हणजेच काय असते? बायोगॅस. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसावा, तर भारतात लोकसंख्येच्या लोकसंख्येच्या सर्वात कमी घनतेचे राज्य विचारलेलं आहे, ज्या ठिकाणी सर्वात कमी लोकसंख्येची घनता दिसून येते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हा प्रश्न आहे. ओडिशा, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश किंवा हिमाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो किती योग्य आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच अरुणाचल प्रदेशामध्ये लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी असलेली आपल्या सर्वांना दिसते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आहे आपल्या सर्वांसाठी, चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्यासाठी जे की फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. हे घेण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. तसेच विद्यार्थ्यांनो एक लाईक केल्याशिवाय आपल्या सुपर क्लासला सोडायचंच नाही. थोडासा प्रोत्साहन जो आहे तुमच्यातर्फे आपल्या या सुपर क्लासला जरूरच आवश्यक आहे, तर लगेच करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.